पहिले तर गेली ती पळून. तिकडे जाऊन लग्न केलं, तिकडे राहायचं ना. कशाला आले तर ताळ तोंड तरून? वैभव जरा चांगलं चांगलं चाल ना.
हे बघ तिकडे टाका हे.
हे बाई तिकडे वरीच टाका ना, तिकडे टाकून.
वरी जाते, वरी चाल.
तुम्ही तर नुसतं हात नाही लावायचं, काय नाही, नुसतं चव.
हात लावित नाही तर काय करतोय मी आता?
हा, हात लावायचं फक्त लाकडाला. काम चुकडपणा करायचं नुसतं.
पडन हे इकडं, इकडं पडन हे इकडं वर. मी मगाशी सांगितलं होतं, सांगू गेलो नव्हतं वरी टाक म्हणून तिकडं.
वरी टाकली किंवा
काय वरी टाकले हे सगळे तिकडच ते.
मग चव झाल्या जायचं काम धंदा आपलं.
मग काय करायचं, वापस जायचंय?
चल बापा.
चला, आलं जात आहे काय जवळ आलं.
आप्पाचा दावामध्ये वत आहे, आप्पाला दावामध्ये भाव आहे आणि तो वैभव माझं पोरग आहे आणि पोर दिली पळून.
म्हातारं काय सकाळ सकाळ बडबड करतोय हो? हा?
लोकांचं काय चाललं, ह्यांचं काय चाललं?
बिघडलं काय म्हातारं?
काय देव देव करतात लोक, ह्यांचं काय अब्बा.
लाकूडच निघा ना.
त्याच्याला आली जायचं ना तिथंच, तिथं जायचं ना. कशाला आली तर ताळ तोंड देऊन? पहिले तर गेली ती पळून. तिकडे जाऊन लग्न केलं, तिकडे राहायचं ना. कशाला आले तर ताळ तोंड तरून?
त्यांना शांत बसायला सांग आपल्याला.
तुम्हाला काय लाज लज वाटली नाही का जातानी? हा,
आप्पा
सगळ्या गावात नाक घातलं की.
टाळ ताळ तोंड तरून गेली. माझे माझं नाद घातले गावामध्ये, इज्जत तरी राहिली तोंड दाखवायला.
बोला जरा.
आता काय बोलायचं आता तिला, तिचं कळलं पाहिजे ना तिला काय बोलायचं हा? आता म्हणलं बघाव इथून तर लयच हुशारकीने गेली ती, मग जायचं कशाला यायचं परत दारात?
तुम्ही तर घरी पण आली नाही ना, तिथून तिला पळून गेली ना.
गावात नाक ठेवलं का?
मग तेच ना, इथून तर गेली ती.
यायची तरी परत कशाला?
हा? आता मी म्हणलं
वापी यायचं नाही झालं, तिथं जायचं.
आप्पा चुकलं ना माझं.
आपा एक मिनिट, आपा एक मिनिट थांबा. मी म्हणलं आता कॉलेजला गेली बाबा, आली नाही म्हणून मी कॉलेजला बघायला गेलो तर ते तिकडून तसंच मला कळलं ती गेली म्हणून निघून. आता जायचं होतं तर यायचंच नव्हतं.
जाऊ दे आता, झालंय चुकी तिच्याकडून, काय करता आता?
हा काय करता म्हणजे आता? आणि एवढं आता पर नातेवाईकात पाहुण्या रावळ्यात काय करायचं आता?
आता तो तर राहायचंच नाही, जायचं निघायचं.
हा
काय ना घातलं आणि त्याच्याला आले आता जायचं ना तिथं वर तो तरुण
हो,
आप्पा खरंच चुकलं माझं.
परत ते ताळ सोबत दिली, तिथं जायचं, तिथं जायचं ना ताळ सोबत दिली तिथं.
आधी
पण आता माफी मागायला ना आप्पा.
जाऊ दे चल.
आधी चुकी करायची आणि नंतर माफी मागायची.
हा.
आणि गावात
हे काय
दादा खरंच चुकलं माझं.
नाक नाही ठेवलं सगळं आम्हाला.
हे काय स्वीकार करणार नाहीत आपल्याला. चल.
अरे मग चल चल, मग
ए तू शांत बस ना,
हा मग
चल चल म्हणायचं होतं तुला, मग आलाच काय आला?
शांत बस.
आबा खाली बसा, शांत बसा ना.
ते आबा नाही तर आप्पा इथं. तू बी काय येड्या काय मला काय आबा ना आबा
हा, मग ह्यांच्यात माझं डोकं किरी झालं काय हो?
दोन तीन वेळेस हाणले बरं का.
बरं जाऊ द्या.
मग खाना मार गप्प बसा जरा, शांत बस.
नाही, मग दोन तीन वेळेस हाणलं नाही मग आता काय करतो, तुला असं इथं खाली बसतो, तुझी अशी आरती उतरतो आणि मग तू म्हणतो बस बाबा तुला कपडे बिपडे लय चांगलं काम करून आलाय.
हा हा, लय चांगलं काम करून आलात.
अहो वहिनी चुकलं ना,
लय चांगलं काम तुला.
अरे यायचंच नव्हतं ना,
बरं खरंच चुकलं ना.
यायचं नव्हतं ना तिथं चाळ तोंड करून जायचं ना.
एवढे एवढे ह्याच्यात गेलतात ना तोऱ्यात, तोऱ्यातच जायचं, इकडे कशाला यायचं?
काय दादा, काय बोलतो तू?
तिथं चाळ तोंड करायचं.
तुला कळतंय तरी का?
मग आता काय बोलाव? हा, एवढं आता चांगलं नोकरदार एखादं स्थळ आलं असतं, ते दिलं सोडून आणि गेले ह्याच्यासोबत.
तिथं चाळ तोंड करायचं.
किती चांगलं झालं असतं पुरीचं.
हा, किती एवढं कल्याण झालं असतं. तू तर गेलीच्या गेली, आम्हाला नाक कापून गेली, आम्हाला पाहुण्यात जाता याय ना.
आणि आमचं नाक बी घातलं.
आता 2 दिवस झालं मी फोनच बंद ठेवलाय.
मग
काय बोलणार आहेत आपण कोणाला? बोलू शकत नाही कोणाला.
पण आले ना, परत आले ना.
आता येऊन काय उपयोग
परत कशाला आली बाई आमच्याकडं?
परत नाही तोंड करायला, चाळ तोंड दाखवायला जायचं ना तिथंच.
आहे? आता आता येऊन काय उपयोग आहे? गेली तर जायचंच होत, आता कशाला जायचं होतं?
ए तू शांत बस ना.
ओ आपा, बसा ना गप.
हा.
आपा तुम्ही त्यांना काय हे करता हो? तीनदा आपल्या ह्याला बोला ना.
आता गप्प बसा ना, त्याला काय बोलतात?
हा, आपल्याकडे चुकीन त्याला काय
आपल्याकडे चुकीन त्याला काय बोलून उपयोग आहे?
तू आता तिथं यायचं, तिथं तिथून आणलं तर तिथंच यायचं आता.
बोलू
आपा, मी तुम्हाला म्हणते ना.
आता यायचं नाही तो वापस.
आता जाऊ द्या, झालंय, आलंय काळ तोंड करून. आता काय तिला बाहेर हाकली का काय आता? आता राहू द्या ना, आता आली तर.
आता बाहेर आता कुठं ठेवायचं?
आता घरात ठेवा ना, कुठे ठेवायचे आता?
नाही ठेवायचं.
जाते ना त्यांचे ते नंतर, राहू द्या आता.
घरात ठेवायचं आता. आता कशाला राहून द्यायचं?
नाही ए ए
आतापर्यंत तू लय बोलत होती ना, आता तूच लय बाजू घेऊन बोलायला लागली.
मग आता काय, आता झालेली गोष्टी काय हे करता येते का आता?
हा?
ऐकायला का?
हा, आता हे झालंय करून आलं हे असं, मग त्याला काय करणार आहेत?
अरे बाबा, पण जायच्या आधी जर सांगितलं असतं असं असं हाय म्हणून आपण बोललो
ऐकायला सुनबाई, त्याला म्हणजे नाही यायचं.
आपा, आता काय करता मग?
असतो.
आता तुम्हीच सांगा बरं आता.
हा,
ते सर दोन तर काय करायचं ते?
कुठं करते ते आता? दोघं आहे ते, ते पण आले घरदार सोडून इकडे आता.
चला.
तर बाहेर घातलं देते का?
ते तुम्ही जाऊन पाय पण धरतील ते जा.
चला, ये इकडे, इकडे ये.
कशाला येऊ दे, जाते जाऊ दे ना.
अहो पण तुम्ही येडे का काय तुम्ही? बसा शांत.
येडे तर बघ तुझं तू मग.
सायली, थांब ना, मी पुढे गिडे सायली.
पण ग तेव्हा आपलं तिकडं काही करू म्हणलं तर राहू कसं.
बरं गप्प बसा, भन भन ना करू, शांत बसा.
हा, काय भन भन करू नका, आले घेऊन इकडे काय आले.
ए सायली, अगं थांब ना.
नाही, नको, चला, नका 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 नका.
नाही वहिनी, नको.
नग नग ऐकतच. बरं काय झालंय?
वहिनी, तुम्हाला कटावलं येतं वहिनी मी.
काय झालंय आता?
नाही, नाही.
चल ना मग, झालंय गेले सगळं आता. हा, आता बघ बरं.
आपा बी गेली नाहीत मला घरामध्ये
चल चल.
घे आता आपा, आपा काय आता तू एवढं करून आलीस, कोणी घरात असं घेईन का तुला?
आपा.
सहज सांग आता. हा, मी तर लांबलचीच आहे समजा, मीच किती घ्यायचं होतं मनावर.
हो, नको, चल आपलं चल.
चल चल, झालंय गेले आता, केले तुम्ही आलात करून आता, त्याला काय कोणी काय करणार आहे का?
आपण करू काही बी तिकडे.
चला आता. चल ना आता बाई, चल ना ग, का मग दिमाग खायला लागला? चल ना, चल आई, चल, चला आता.